आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पनवेल. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची व अन्याय अत्याचार निवारण समितीची मुंबई विभागीय आढावा बैठक नेरे येथील शांतिवन कुष्ठरोग निवारण समितीच्या धर्माधिकारी सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात दिनांक 26/5/2024 रोजी पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुरोगामी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी होते. या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून शांतिवन कुष्ठरोग निवारण समितीचे कार्यवाहक श्री विनायक शिंदे, संघाचे विश्वस्त श्री झुंबरसिंग पाटील, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दीपा अग्रवाल, अन्याय अत्याचार निवारण समितीच्या महाराष्ट्र राज्य संघटक सुरेखा गांगुर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच बैठकीच्या सुरुवातीला शांतिवनमधील कार्यकर्ते संतोष ढोरे यांनी कुष्ठरोग निवारण समिती शांतिवनच्या स्थापनेपासून तर आजपर्यंतची संपूर्ण माहिती उपस्थितांना सांगितली. यावेळी संघाच्या आतापर्यंतच्या वाटचालीबद्दल व संघ वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी काय करता येईल याचा आढावा घेण्यात आला. या प्रसंगी बोलताना झुंबरसिंग पाटील यांनी सर्वांना सांगितले की सर्वांनी मिळून मिसळून काम करून संघाला पुढे न्यावे. अन्याय अत्याचार निवारण निवारण समितीच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष दीपा अग्रवाल यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी व प्रतिनिधींनी जर एक जरी प्रतिनिधी जोडला तर संघ कुठल्या कुठे पोहोचेल. अध्यक्षीय भाषणात विजयजी सूर्यवंशी यांनी संघवाढीसाठी काही महत्त्वाच्या सूचना सर्व पदाधिकाऱ्यांना केल्या. त्यामध्ये गाव तेथे शाखा हा महत्त्वाचा उद्देश सर्वांना पटवून सांगितला. तसेच काही प्रामाणिक पदाधिकाऱ्यांचा आजीवन सभासदांमध्ये समावेश करून संघाला बळकटी येईल असे आवाहन केले. यामध्ये रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुदाले, रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगोकार व रायगड सहसचिव दत्तू ठोके यांना आजीवन सभासदत्व बहाल केले. तसेच संघातील इतर पदाधिकाऱ्या आवाहन केले की जे आहे त्याच्यासोबत आणि जे नाही त्यांच्याशिवाय आपली संघटना बळकट करायची आहे तरी सर्वांनी मेहनत घेऊन संघ बळकट करावा. सोडून गेले ते कावडे, सोबत आहेत ते मावडे अशी समजूत सरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. संघाचे काही पदाधिकारी सतत मिटिंगला गैरहजर असतात. त्यांना अध्यक्षांनी मीटिंगच्या माध्यमातून सांगितले की संघाच्या नियमावलीनुसार जो पदाधिकारी किंवा प्रतिनिधी सलग 3 मीटिंगला गैरहजर राहील त्याला संघटनेत स्वारस्य किंवा इच्छा नाही अशी समजून त्याला संघातून निलंबित करण्यात येईल. तरी सर्वांनी या नियमावलीचे पालन करावे, 3 पैकी कमीत कमी 2 मीटिंगमध्ये हजर राहावे असे आवाहन केले. कार्यक्रमाची प्रस्तावना रायगड जिल्हाध्यक्ष धनाजी पुदाले यांनी केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन गायकवाड, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख यांनी केले. कार्यक्रमाला आवर्जून रायगड जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, ठाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते खालीलप्रमाणे उपस्थित होते. प्रशांत भोईर, नितीन जाधव, उज्ज्वला पाटील, प्रल्हाद पाटील, बाळाराम सावंत, अमोल पाटील, उमाजी मंडले, वर्षा मस्कर, जयश्री हुमणे, अनिता ठक्कर, भाविक ठक्कर, गणेश पराड, मंगेश खुटले, एकनाथ जाधव, प्रीतम सिंग चव्हाण, मच्छिंद्र पाटील, जगदीश क्षीरसागर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत गाऊन करण्यात आली. बागलाण वृत्तांतासाठी अनिकेत सूर्यवंशी, पनवेल.